बड़ी रात है,
राम राम. हा बस जालू बस.
काय
आहे ना तू नगिनात नगिनाचे भाऊ.
काय झालं? थांब रे
अरे ते मुका घेते त्या बायाचा.
<laughs> बायाचा तुम्ही पाहिल्यात, ती माझ्याकडे पाहती ना, माझ्या काळजात नुसती धाड धाड वाजत म्हणून मी पप्पी घेतो अण्णा.
तरी मी म्हणलं ते पोस्टर फाटत आहेत कसे, फाटत आहेत कसे, तो लेक येऊन लोक लावून जातात आणि ते कस काय फाटत आहेत, तू नुसता मुकेच घेत बसवतो त्यांची.
मग तिला गॉगल लावी जा, ती कशी बघते बघा अजून मी नाही तर पापण्या उडी ती <laughs> माय बाय
याची बाय ए श्यामा, याची बायको आणा बाबा नांदायला लवकर या.
अण्णा बायको नाही म्हणून तू तू इथं ये.
नाही म्हणून आणा आणा.
हा त्याला दुसरी सोबती कोण आहे मग, म्हणून तर लावितोय मी बी.
ती <laughs>
आयला पार ते चित्र फिक्क केलं होय.
ओळखायची नाही काय दिसत नाही अण्णा परत म्हणतात कोण होती.
काय हो.
बरं मी काय म्हणतो चालू हे बघ काय झाले कुठे ना मग काम ते फोन आलता मला एक, ते म्हणले जप्ती अधिकारी येणार आहेत गावात.
काय? हा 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 मग मी काय करू मग?
नाही तू काय नाही करायचं, तू फक्त आपल्या दुकानात बसायचं आणि आलं कोणी त्यांना म्हणायचं मी मालक नाही, मी कामगार माणूस आहे, दोन मिनिटासाठी बसतोय.
हा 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 हा
मालक असले का जरा त्रास देते, कामगार म्हणलं का अजिबात त्रास देत नाही.
हा बर बर.
हा बरं का अण्णा, राहू दे लक्ष, मी आलोच जाऊन.
बर बर बर.
हा अण्णा अण्णा ते जप्त अधिकारी त्या कामगाराला काय नाही करायचे?
हम्म. अरे नाही नाही, ते त्यांचं काय संबंध नाही.
हा
काय नाही, तसं काय नसतं रे, कागदपत्र असतात फक्त, तुला काय नाही आपलं तुला याला कोण जप्त करायचं हो?
नाही तुम्हाला मी इथं बसायचो मी नाही नाही कायला बिल तर काय भरासा आहे भाऊ त्यांचा.
नाही नाही, अरे काय नसतं जप्ती बिप्ती काय नको, काय घाबरू नको, काय नाही तसं,
नाही मी म्हणलं मला उचलून बिचलून नेलं तर भरा जात नाही भाऊ त्यांचा म्हणून.
काय नको काळजी करू, काय नसतं. तो तो तिथंच.
हा बघत ती अण्णा बघा किती प्रेम बघत माझ्याकडं.
ए जालू, अरे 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 वाया गेला तू पार. काय बाव.
हो कुणाला सांगू नका बरं का, मी बघत म्हणून तिच्याकडे. बरं थांबा दोन मिनिटं बसा, मी हाय आत्तावर बघतो काही. अण्णा एक काम करा, पाच मिनिटं फक्त लक्ष ठेवा दुकानाकडं, मी लगेच जाऊन आलो.
हम्म हा लवकर.
हा लगेच येतो.
हा वाळवशील मला लवकर ये.
नाही माझं तर वाळू दे आधी. अण्णा गेले काय?
त्या आम्हाला गिऱ्हाईक असतं का नाही?
ए जाल्या, अरे दुकानात बरण्या कुठे गेल्या इडल्या?
काय रे? ए मला काय माहित, म्हणजे मी चोरले असं म्हणतो काय तू?
तुला काय माहित म्हणजे?
मग
अरे चोरलं नाही म्हणजे सगळ्या बरण्या भरलेल्या होत्या, जवळजवळ पंधरा बरण्या होत्या.
ए नाही इथं बारण्या नव्हत्या.
अरे बर्फी, पेढे, ते म्हैसूर. हा
अरे मग मी ह्याला गेलतो बा,
कुठे गेलता तू?
ह्याला ह्याला अण्णाला सांगितलं होतं इथं लक्ष ठेवा म्हणून.
अरे पण गेले कुठं मग त्या कोणी?
अरे श्यामी अरे वाढ वाक्यात जप्त अधिकारी आले तर त्यांनी तर नसते नेले रे.
हा जप्ती आधी गेले, तू कुठे गेलता म्हणला?
याला गेलतो ना, हे दिसतंय का तुला एक बोट?
काय एक बोट करीतो
असं काही नको बोलत जाऊ नाही तर मला ना परत हे ना दुकानात बसीत नको जाऊ अजिबात.
काय म्हणजे? अरे येडं झाला काय तू? दोन्ही हजाराचा माल होता त्यो.
मग मी काय करू त्याला? मग मी चोरले असं म्हणतो काय? जप्त अधिकाऱ्यांनी नेले असते. फोन लावते आणला तुला फोन आलता ना सकाळी?
जप्ती आधी कुठे येत असते अरे किराणा दुकान होते काय दारूच दुकान आहे काय? हा उगा असंच मला जायचं होतं म्हणून म्हणलं तू थांबशील म्हणून.
आम्ही मी मुतायला गेलतो, मग अण्णा होता इथं.
अण्णा नेल्या काय मग?
मला काय माहित, गायब झालता अण्णा.
तू आला तर अण्णा नव्हता का? आयला कसं म्हणावं पण अण्णाला बरं विचारू तरी आपण काय झालं नेमकं.
हा
येडा काय दोन्ही हजाराचा माल येतो दुकान ही खाली, चल अण्णाकडं. हा उग काही बी.
मोकर माणसाने थांबवून तुम्ही आळ घ्यावा भाऊ. हे नाही काय संबंध आहे माझी?
अरे आळ घ्यायचं काय संबंध आहे त्याच्यामध्ये? अण्णा ये विचार तू.
अण्णा मी ह्याला गेलतो, तुम्ही दुकाना पुढे होते, मग बारण्या काय झाल्या?
हम्म. हा कोणत्या भरण्या? मी तर पाहिल्या नाही मग.
अहो अण्णा काउंटरवर बरं ठेवले का आपल्या? दहा पंधरा बरण्या असतात त्या, म्हैसूर वगैरे प्याडा बर्फी सगळ्या लहान लहान पोरांचे आयटम चिली बिली ते सगळे.
तुम्ही पाहिल्या नव्हत्या ना?
नाही मी पाहिल्या नाही भाऊ.
हा, ते बारण्याच नव्हत्या मग.
अय बरं नव्हत्या म्हणजे?
अरे उलट काय झालं, मला आला भामीचा फोन आणि ह्यो गेला लंगरी यायला लवकर, मी आलो भाऊ निघून.
हा
यो म्हणला अण्णाने नेले.
नाही नाही तुम्ही बारण्या पाहिल्या होत्या का मला सांगा?
नाही भाई, अरे मी कायला पाहू तिकडे त्याला.
आणि मग ज्याला एकटा खोटा बोलू शकत नाही गोवाल त्याले.
बघ सच शिकले.
हा सच शिकले.
हा येडंग करू नको तू.
काय
बरण्या तोच इकडे तिकडे नेले असणार तुला सांगतो मी.
बघा अण्णा कसा आळ घेतो याचा, दुकानचं दुकान सांभाळायचं न.
हो आता मला तर ऐक, मला तर काय माहिती, फोन आला बायकोचा, मी आलो निघून इकडं.
असं कसं नाही म्हणता अण्णा तुम्ही दुकानात बार नाही होत्या वीस पंचवीस, तुम्ही रोज दुकानात तुम्हाला माहित नाही वय ते पोरांचे खायचे आयटम दोन रुपये चार रुपये पाच रुपये वाले ते सगळे पुढेच बरण्या ठेवले. तुम्हाला बरण्या किती आहेत दुकाना पुढे? माझा चेहरा दिसत नाही बसले खुर्चीवर मी.
म्हाताऱ्या माणसावर आळ घेतो काय तू?
अरे मी नाही पाहिलं भाऊ, मी नाही पाहिलं, तुम्ही तुमचा गोंधळ घाला भाऊ, आपल्याला काय माहिती ह्यो कुठं गेला.
मग मला माहित नाही आले तू दोन हजार भरून दे मला तू.
कोण म्हणजे ते थांबायचं थांबायचं ते आधी पाचशे टाक, दोन हजार सांगतो.
आम्ही देईन पाचशे तुला. हा रोज दिवसभर काय काम केलं काय तू?
कोण?
लगे पाचशे टाक माझ्या बारण्याचे दोन हजार रुपये दे, मला नाही माहित आहे तू.
अय मी बारण्या घेतलेल्या नाही
तुला सांगतो बारण्या तोच घेतल्यात.
ए अरे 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 ओ ओ ए
त्या मी तुला गोडी सांगतो, मी बारण्या घेतलेल्या नाही तर एक अरे अरे
एका बघ इथेच इथं मग
शांत व्हा, शांत व्हा, अरे शांत व्हा.
माझी
काय गोंधळ झालाय?
हा
डेपोटी आणि सदा भाऊ बरणे घेऊन गेले.
बघ.
ते बरण्या घेऊन गेले. काही अण्णा काय सांगत तुम्ही?
अरे खरंच खरंच सांगितलं,
डेपुटी चोरते काय बरण्या? काय लहान लेकरू काय ते?
जाऊन विचार तू बघ ना, जा पळ पळा विचारा जाऊन त्यांना. डेपोटी
ते वतनदार घराण्याचं खरं नाही काही बरं का, पण डेपुटी नाही करायचं असं काही.
डेपुटी सदा नेलं मी सांगतो. अरे मी म्हातारा माणूस खोटं बोलून गातो.
बघा बरं का अण्णा, उगा लाव उगा ते होय
हे मी मी येत नाही, जा तुझ्या बारण्या तू बघून घे.
जा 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 ए जा जा तू,
येत नाही म्हणजे तुझ्यावर जबाबदारी, तुला यावं लागेल.
काय माया जीब एवढा ताण येतो तेव्हा पाणी संपायला लागलं तुझ्या जिबीच. चल
विश्वासू मित्र आहे, जा तू जा.
असं कुठं असतं का अण्णा? दोन हजारचे बरं नाही मित्र थांबेल म्हणून काय झालं लगेच?
अरे जे ठेवले त्यांनी, जा बघा पळा.
चल वय पुढं. पाहिलं की बसलेत अखे घरी जाऊन आलो आपण. डेपुटी कडे बरण्या द्या ना.
काढा मी लय दमलोय.
कशाच्या बारण्या?
हो काउंटरवरच्या चॉकलेटच्या बरण्या त्या.
तू येडा झाला का काय? मी लहान पोर आहे काय? तुझ्या बारण्या कशाला घेऊ मी?
बघ मी म्हणलो होतो तुला, मी म्हणलो होतो तुला अण्णाने उगा आपल्याला हे केलं राव.
तुझ्या दुकानात तरी येतो का मी कधी? मला सांग, याच्या दुकानात दिसतो का मी कधी झाले? आणि माझा बारण्याचा काय संबंध आहे? काय विषय बारण्याचा तुमचा?
हो डेपुटी चेष्टा नका करू राव. अहो दुकान बंद ठेवून आलोय राव मी.
अरे दादा मी कशाला जास्त करू, पण बारण्या कोणच्या कशाच्या बारण्या?
अहो चॉकलेटच्या मैसूर पाक पेड्या बिड्या माहीत पोरांचे आपले आयटम खायचे.
आणि मी कधी आलतो? कोण म्हणतो मला मी आलतो म्हणून?
अण्णा म्हण डेपुटीनी बारण्या नेल्यात त्यांच्याकडे बघ.
काय म्हणले? आणि दुकानात कोण होतं दुसरं मग अजून?
दुकानात कोणीच नव्हतं, मी याला ठेवून गेलो होतो, माझं काम होतं थोडं म्हणून हे नेमकं याच्यासाठी गेला होता.
हा हा अरे दादा हो, मी इकडून येतो का कधी तुझ्या दुकानातून? मला मधून रोड आहे तिकडून. काही आपलं काढायचं.
नका ना चेष्टा कर राव तुम्ही.
म्हणजे त्या म्हातारा माणूस खोटं सांगत आहे असे डेपुटी म्हणते.
नाही नाही ते कसे खोटं सांगते. अण्णा म्हणले ना.
अण्णा अण्णाने माझ्यासारखा कोणी बघितलं असेल मी कशाला घेऊ बाबा दादा.
नाही नाही अण्णा म्हणले सदा भाऊ डेपुटी होते म्हणून.
नाही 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 सदा सदा तर माझा सकाळपासून संबंध बी नाही.
हा
हो ऐका असं नका कर राव तुम्ही.
काहीतरी आपलं. नाही रे, नाही घेतलं मी उगाच येड्यान करून.
हो डेपुटी अहो ध्यान राव, ही काय चेष्टा असते का राव धंद्याच्या टायमाला? गिऱ्हाईक चाललंय मागं माझं, मी इथं दुकान चालू तिकडं.
तुला एका ह्याच्यात सांगू का, मी घेतल्याच नाहीत बारण्या. तुम्ही तिकडे गाव उन्हाळीत बसा, मला मी कशाला घेऊ बारण्या तुमच्या?
डेपुटी इकडे पहा बरं एकदा. <laughs> नाही रे त्यांच्या गालावर लिहिलेलं नाही दिसत मला तसं.
नाही ना, मी घेतल्याच नाही, खरं नाही.
ए, चल मग सदा भाऊकडे काय राव, ध्यान राव डेपुटी घेतले असलं तर.
हा
सध्याने घेतल्या असतं मला काय माहित नाही.
ए तुझा भुसा कडे जा नाही तर पुढे जा, मला काही गरज नाही. म्हणजे मी तुझ्या दुकानात सांभाळायचं आणि तुझ्या माग हिंडायचं म्हणजे कोणत्या पद्धत आहे?
अय एवढा वेळ झाला काय? तो तो कारकिर्दीत गेलंय ते, मी होतो काय तिथं?
चल चल मी येतो साध्याकडे, चल
म्हणजे मी मी काय करू त्याच्या?
चला तुम्ही चल चल मग.
बघू साध्याला विचारू आपण कोण बारण्या घेतल्या तो. चल चला, हे इथं बसलाय.
हा चलो बघा
ए त्यांच्या बारण्या देऊन टाक ना. ते म्हणते ते शामराव म्हणतो बारण्या आणले तो,
सदा भाऊ बारणे द्या.
हो मस्कर ना कर राव, दुकान बंद ठेवून हिंडतोय राव मी.
भरण्या
हा चॉकलेटच्या बर्फाच्या बार नाही दुकानातल्या काउंटरवरच्या.
चॉकलेट बर्फीचे भरण्या
मग
ते मायावर आळ घेते ते भाऊ तोयामुळं.
मायामुळं.
हा ते म्हणले सदा डेपुटी आलता. मी म्हणलं मी का आलतो बाबा, सदा आला असन.
हा माझं त्याच्या दुकानात खळच आहे, जाऊन बस तुम्ही.
तुला आहे जास्त मस्कर सर्व, आम्हाला कुठं काय सर्व
नाही नाही, मला लय चेष्टा मस्करी सवय आहे. तुम्ही फक्त डोळ्यांनी बघा आता आणि मी तोंडाने बोलतो.
नाही असं उचल
चेष्टा आहे ना डोळ्यातली डोळे. अय
सदा भाऊच्या बघ शर्टाला डाग आहे
उचलाय सुचलाय सव.
अय
चॉकलेटाचा. बघ
हम्म
झाल्या ही बघितली का पिवळा पट्टा असं इकडून आणि खिशातून गॉगल काय काय
या डाग कायच आहे डाग?
लॉलीपॉप दिसतोय.
बायकोनी मुका घेतलाय, तू येतो का?
ए सदा देऊन टाक त्यांच्या बारण्या घेतलास.
हो ते मुके बिका नका काढू, आठवण तिच्या आलेला बायकोची परत.
बारण्या द्या.
तुम्ही ना ते भविष्य सोडा बरं, बारण्या द्या हो. मग दुकान चालू नाही ना, बंद करून आलोय मी सदा भाऊ.
अरे कसल्या बरण्या?
अहो चॉकलेटच्या बारण्या
चॉकलेटच्या बरण्या मी कशाला? माव काय वाढदिवस होता काय तू बरणी आणून लोकांना चॉकलेट विकायला वाटायला?
मला काय माहित नाही, मला तुम्हाला सांगतो अण्णांनी सांगितले आणि डेपुटी म्हटले की सदा भाऊनीच नेले बारण्या चोरून.
ए मी गावा म्हणलो, ते
ए
हा मग
अण्णा म्हणले, तू म्हणला ना सदानंद डेपुटी नेले, मी तर आलोच नाही, नेले असले सदा नेले असते.
तुम्ही कसं काय आमच्या सोबत मग लगेच?
मी म्हणलं सांगतो सदाला जर नेले असले त्यांनी तर.
मग सांगा ना मग.
ए दे रे बाबा.
हा म्हणजे मी चोर, हे पोलीस आणि इन्स्पेक्टर.
मी
पोलिसांचं ना ऐकलं तर इन्स्पेक्टरच ऐकन. अहो ह्या बरण्या बिरण्या चोरीत असता का मी? वतनदार घराणे, कंपनी खोलायच्या डोक्यात आहे माझ्या अशी बरणींची.
असं ना, हा कवा खोलितो म्हणून बारण्याने तो चोरून त्यांच्या तू.
हा
हा
याड लागलं काय डेपुटीला?
अहो तुम्ही तुम्ही तुमचं सोडा राव, मग दुकान बंद आहे राव. तू का चेष्टा सुचली राव, चालू यांना बोल ना तू.
ए दे सदा बारण्या दे, नको येड्या करू
मी काय
अ बरण्या बिरण्या नाही, आपल्याकडे माल आहे ना असा घागरी, ते चिने मातीचे मोठाले डेरे त्याच्यात असतो. काय बरणे छटाक पावशेर खात असतो का वतनदार घराने?
दे.
असं दहा दहा पाच पाच किलोचं माप असतं.
तुमच्या डेऱ्या तुमचे मोठे मोठे ते बाजूला ठेवा, मग आपलं ते मला धंदा करायचा आहे.
हा वतनदार वतनदार घरानं गोरगरिबाचा माल घेतो तू कुशाल, तुला पटत आहे का?
काय उगा. मग
ऐ बरण्यावाले, तू जर आता बरण्या बरण्या करशील ना, मागून पुढून तू बरणी सटकून टाकीन.
सदा
जे आल्यावर तू
ए
मी नेली नाही.
बोल ना, काही बोलतच नाही राव तू.
सदा भाऊ तुम्ही कधी मला
डेपुटी तुम्ही बोला ना राव, तुम्ही बोलतच नाही काही, तुम्ही गावचे डेपुटी आहेत.
ए दे ना, तू तर दम देतो काय त्याला, तू वतनदार घरानं असलो
ओ तुम्ही नेले असत्यान, आम्ही नाही नेत.
काय येड लागलं काय?
हा अहो या बर्फेन बिरफे आहे ना, मग कुत्र्याला टाकीतो मी, कुत्र्याला.
तू कुत्र्याला टाकीतो माया मसाडी खात्यात बारफे, त्या वर्क लावलेल्या काय चांदीच्या वर्क लावलेल्या बारफे आहेत ना, माया म्हशीला बरं ब.
हा यांनीच नेल्यात मग. यांची म्हस बघा, तिची ना सिटी स्कॅन पोटात आहे ना सोनोग्राफी करा, नक्की म्हशीला खाऊ घातल्यात.
हा हा हे आहे ना, याच याला सवय आहे दुसऱ्याचं कुत्र्याला त्याला चाकलेट टाकायचं,
हो थांबा तुम्ही दोघं बी अशा जिबा करा करा दोघं बाहेर काढा, जे बाहेर काढा फक्त, जे बाहेर काढा तुम्ही, काढा तुमची जीभ लाल झालेली
टोला टाकीन त्याला करायला लावजी. हा
ये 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 ये
बघा, बघ बघ श्याम्या जीभ बघ
बघू बघू एक मिनिट.
हा या आईला.
अरे हाय राव, अहो जेली खाल्ले पाच वालं, मग जेली ते हा गिटार मध्ये होत ते.
मन चॉकलेट खाल्ले गेली
तुमच्याकडे छत बारण्या देऊन टाका तुम्ही.
हा तू काय खाल्लं?
जेली जेली
दाखवा ना जीभ
जेली.
हा पाच रुपये जेलीला असं लाल झाले.
ए जेली येली
त्याच्यामुळं म्हणलं होतं तुला तोंड जरा धुवून येत जा खाल्ल्यावर, लय चाप्टर येते.
हा बघ बघ बघ.
अरे ते दारूच्या वासन किती त्याच्यात किती पाणी लय नालायक येते. बर दे भरणे द्यायच्या पण आज नाही, तसे नाही द्यायचे ना.
द्यायच्या बर नाही द्यायच्या, बर नाही द्यायच्या, बर नाही द्यायच्या.
म्हणजे बघ बघ द्यायचं का म्हणजे यांनी खाल्ल्या जाल्या.
तो
तुम्हाला काय
काय राव
वाढदिवस आहे ना तुला?
वाटलं, तुम्हाला दोघाला शिखरापुरी येते काय? आम्हाला कळत नाही तुम्ही काय शिखरापुरी करता दोघं
वाढदिवस झाला ना साधा भाऊ, तुम्ही नव्हते नेमके त्या दिवशी.
ए इकडं आहे ना शंभर लिटरचं पुढं आलंय, मागचं पन्नास लिटरचं माग गेले, दुसऱ्याचं खाऊ खाऊ लेकरं देऊ देऊ.
दुसऱ्याचं खाऊ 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 खाऊ.
अरे तुला लोकांचं खाताना जरा आठवण आण, तो वाढदिवस आहे आज, आपण बी लोकांना जरा.
हा ए श्याम्या पार्टी दे भाऊ आज मला
हा
त्या दिवशी वाढदिवस सेलिब्रेट करताना तू म्हणलेला आहे की तुम्हाला दोन दिवसात चार दिवसात पार्टी देतो, आज पंधरावा दिवस उगला पार्टी नाही दिली,
बी, मला बाकी बाय. हा
अहो, पैसेच नाहीत माझ्याकडे.
पैसे नाही ना, मग आम्ही पार्टी ऐकून पार्टी घेतो,
ए जालू, आपलं बर्नल गिरायक भेटते ना.
आवडलंय गिराईक दोन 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 हजाराच्या आपण हजार पंधराशे इकून बिर्याणी करू,
हा हा
आपलं तिघाला नाही झाले.
त्या
ए, ए,
लय झाले.
पंधराशेचे
<laughs>
ए, अरे येडा झाला काय आल्या तू?
ते पाचशे पाचशे होईल होईल होईल.
दोन हजाराचा माल हजार रुपये तिकीट काय?
आणि चो
मला बी मटण खायची.
नाही, दीड हजार करू आम्ही त्याचे.
बरे ना, तुम्हाला देतो आजच पार्टी देतो बिर्याणीची, तेवढा भरण्यात द्या भाऊ माया.
नाही नाही आधी नाही.
किती वाजता किती वाजता?
डेपोटी याच्याकडून पैसे घ्या, तवा भरण्या भेटत्यान.
हा
नाही नाही, मी शब्द दिला.
पोते खाली ठेवलेले आहेत त्या, पण कुठे ठेवल्या ती सांगायच
मला मार दोन हजार, चल दोन हजार मार,
थांबा थांबा थांबा,
नाही.
दोन हजार मार.
माझ्याकडे गल्ला आहे ना त्याचा मागा.
आहे ना
आईला गल्ला खिशात घेऊन येतो काय? अरे येडा बिडा झाला का काय झाल्या तू?
आराम कोणा सांगायचं.
ते तोंडोळ्याचं येईल ना माझ्या दारात, त्याच्या खाली पोत्या खाली एकदम मस्त ठेवलेले आहेत.
सगळ्या बरण्या पोत्यात भरून ठेवलेल्या आहेत.
हा जा.
हा
असं काय निघलं नसता टी- अं, सीधी उंगली से घी निकलता नाही, टेढ़ी करनी पडती.
म्हणजे तुम्ही तिघ मिळाले होते काय राव?
आम-
नाही मला काय माहित नाही,
हा
आम्ही नाही मिळालो,
गल्ला कसा काय घेऊन आला तू?
मला इथं आल्यावर कळलं मग तुला
आम्ही.
तू आहे ना, तू आता हॉटेल सुवर्ण ज्योतला ये पार्टी
कळलं.
हा
खायला. तुला जमलं तर, तो पोट पाणी बरं असेल तर, नाहीतर आम्ही तिघच पार्टी खाऊ.
साधा साधा
हा चला.
आईला
आणि तुला हॅपी बर्थडे.
Happy
पैसे मय पार्टी मय, आम्हालाच
पैसे आले तर
मग तुला ये.
म्हणता यायला जमन का?
ये ये दे, तुला विचारतो ये ये.
happy
हा ये ये ये.
अरे त्याचाच वाढदिवस आहे आणि त्यालाच नाही येत म्हणतो.
birthday happy birthday.
ये रे ये, हॅपी बर्थडे ये.
आहो पण मापा तुला सांगतो, चार रोट्या भेटत्यान तुला आणि हा फांडी. अहो हे सगळ्या एकटाच खाईन.
नाही नाही, आपण ते हातोरचा फटके आणायचे.
चला.
चल Happy birthday, happy birthday.
ये आवरून ये. ते बघ.